निवडणूक असेल, महाराष्ट्राची निवडणूक असेल, दिल्लीची निवडणूक असेल, या सगळ्या निवडणुकीमध्ये आम्हाला भरभरून अशा पद्धतीने यश मिळालेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तर न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने यश मिळालेलं आहे. मला वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एका अलायन्सला 237 जागा मिळण्याची पहिलीच वेळ असेल. एवढ्या जागा कधी मिळाल्या नाही. अपोजिशनकडे फक्त 46 जागाच आहे. त्यामुळे प्रचंड यश मिळालं आणि याच्यामध्ये लाडक्या बहिणींचा तर सहभाग आहेच आहे, परंतु दलित वोटरचा, बौद्ध वोटरचा त्याच्यामध्ये मोठा इफेक्ट त्यामध्ये आहे. आणि आमची मते बॅलेन्सिंग आहे, कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला हरवायचं ही आमची मतं करत असतात. आणि जरी आमच्या समाजामध्ये काही गटबाजी असलीही तरी माझा गट ज्यांच्या बाजूला जातो त्यांना सत्ता मिळते. काँग्रेससोबत असतानाही काँग्रेसला सत्ता, मी आणि माझा पती त्यांच्यासोबत असल्यामुळे त्यांना सत्ता मिळाली होती आणि मी त्यांच्यापासून वेगळं झाल्यानंतर त्यांना सत्तेच्या बाहेर जावं लागलं होतं. त्यामुळं माझ्या पक्षाचा भाजप सेनेलाही चांगला फायदा झालेला आहे. म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस यांना आमचं नम्र निवेदन आहे की रिपब्लिकन पक्ष हा प्रामाणिक आहे. कार्यकर्त्यांना काही मिळालं नाही तरी ते माझ्या पाठीशी उभे आहेत. आणि इतर पक्षामध्ये हे मिळालं नाही की लगेच ते तिकडे जातात, तिकडून तिकडे जातात. पण माझ्या पक्षामध्ये कुठे का कार्यकर्ते आहे, गरीब कार्यकर्ते आहे, पण ते माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. त्यामुळे येणाऱ्या ज्या लोकल बॉडीच्या निवडणुका आहेत त्यामध्ये RPIला थोडं दुर्लक्ष द्यावं आणि येणाऱ्या या ज्या निवडणुका आहेत त्या BJP, Shiv Sena, Rashtrawadi Congress आणि RPI अशा मिळून त्या निवडणुका लढवाव्यात, अशा पद्धतीची माझी या संबंधात सूचना आहे.
केंद्रात आलं. सामाजिक न्याय विभागाच्या कुठल्या योजना उपयोगी झाल्या आणि त्याची सध्याची परिस्थिती काय, त्याचं बजेट किती आणि कुठल्या योजना सक्सेसफुल झाल्या?
आता आमचं जे बजेट आहे ते जवळजवळ 1,68,000 कोटीचं आहे. तर यावेळेला आमच्या केंद्राचं बजेट 50,65,000 कोटीचं आहे बजेट आहे. त्याच्यामध्ये डिफेन्ससाठी जवळजवळ 6 कोटी आहे, रेल्वेसाठी जवळजवळ 2,55,000 कोटी आहे. त्यानंतर ट्रान्सपोर्ट, रोड ट्रान्सपोर्टसाठी जवळजवळ 2,70,75,000 कोटी रुपये आहे. आणि त्यानंतर माझ्या मंत्रालयाचा नंबर लागतो, 1,68,000 कोटीचं माझं बजेट आहे. आमच्या अनेक योजना आहेत. आम्ही दिव्यांगजनांसाठी ED camp देतो, त्यासाठी आम्ही करतो. त्यानंतर दिव्यांगजनांच्या शाळा आहेत, त्याच्यासाठी आम्ही पैसे देतो. दिव्यांग फायनान्स डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे. त्यानंतर व्हेंचर कॅपिटल फंड नावाची स्कीम आम्ही सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये 15 कोटीपर्यंत शेड्यूल कास्टच्या मुला मुलींना आम्ही कर्ज देतो उद्योग करण्यासाठी. त्याचा इंटरेस्ट अत्यंत कमी 4% असतो. त्यामुळं असे काही उद्योग सगळ्या देशामध्ये उभे राहत आहेत. आणि त्यानंतर ओल्ड एज होमची आमची स्कीम आहे, नशामुक्ती केंद्राची आमची स्कीम आहे. त्यानंतर सिनियर सिटीजनना 7,000 रुपयाचा जो किट आहे ते देऊन त्यांना जे लागणारं साहित्य आहे ते साहित्य आम्ही देतो.